सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स कोणत्या टीमचे स्पिन बॉलर्स खतरनाक आहेत? चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स हे I P एलच्या इतिहासातील दोन सक्सेसफुल टीम आहेत. त्यांनी पाच पाच वेळा I P एलचे विजेतेपद पटकावले आहे. त्यांचा सामनाही हाय व्होल्टेज सामना असतो. तर कोणत्या टीमचे स्पिन बॉलर्स खास आहेत, कोणत्या टीमचे स्पिन बॉलर्स खतरनाक आहेत, हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सने ऑक्शनमध्ये यावर्षी खूप स्पिनर्स घेतलेले आहेत. त्यांनी स्पिनर्सवर खूप दाव खेळलेला आहे. रविचंद्रन अश्विनला त्यांनी साडेनऊ करोडमध्ये आपल्या टीममध्ये घेतले आहे. नंतर नूर अहमद याला देखील ऑक्शनमध्ये खरेदी केले आहे. रवींद्र जडेजा हा त्यांचा रिटर्न होणारा खेळाडू होता. तर चेन्नई सुपर किंग्सकडे रविचंद्रन अश्विन, रवींद्र जडेजा, नूर अहमद, एस गोपाल, दीपक हुडा यासारखे स्पिनर्स आहेत. दीपक चेन्नई सुपर किंग्ससाठी रविचंद्रन अश्विन, रवींद्र जडेजा, नूर अहमद हे तिघेही आपल्याला खेळताना दिसतील. चेन्नई सुपर किंग्स चेन्नईच्या ग्राउंडवरती तर ही तिघेही आपल्याला खेळताना दिसतील. ही त्यांच्याकडे तिकडे आहेत. तर मुंबई इंडियन्सने कोणते स्पिनर्स घेतलेले आहेत? तर मुंबई इंडियन्सने करण शर्मा, अल्ला गझनफर आणि मिचेल सँटनर हे तीन खेळाडू त्यांनी विकत घेतलेले आहेत, जे स्पिनर्स आहेत. आणि नंतर will Jacks, Tilak Varma हे देखील स्पिन बॉलिंग करतात. तर चेन्नई सुपर किंग्सकडे नूर अहमद, रविचंद्रन अश्विन आणि रवींद्र जडेजा याची स्पिनरची तिकडे आहे. तर मुंबई इंडियन्सकडे अल्ला गझनफर, मिचेल सँटनर हा खूप रन्स देत नाही, त्याची इकॉनॉमिकल बॉलिंग असते. आतापर्यंत तो चेन्नई सुपर किंग्सचा भाग होता, परंतु यावर्षी तो मुंबई इंडियन्सकडून खेळणार आहे. तर अल्ला गझनफर हा मिस्ट्री स्पिनर आहे, अफगाणिस्तानचा मिस्ट्री स्पिनर आहे. तर त्याचेही रेकॉर्ड चांगले आहे. त्याने यावर्षीच डिसेंबरमध्ये पदार्पण केले होते. तर स्पिन बॉलच्या तुलनेत चेन्नई सुपर किंग्स थोडी ते प्रबल दावेदार वाटत आहे. त्यांची स्पिन बॉलिंग थोडी खतरनाक दिसत आहे आणि त्यांचे स्पिन बॉलर्स आणि त्यांचे ग्राउंड देखील स्पिनर्सला हेल्प करणार असल्यामुळे चेन्नई सुपर किंग्सने स्पिनर्सवर खूप दाव खेळलेला आहे. तर मुंबई इंडियन्सने देखील अल्ला गझनफर, will Jacks देखील स्पिन बॉलिंग करतो आणि करण शर्मा हेही त्यांच्याकडे स्पिन बॉलर्स आहेत. तर मित्रांनो, आपण आज काय वाटते, मुंबई इंडियन्स का चेन्नई सुपर किंग्स, कोणत्या टीमचे स्पिन बॉलर्स खतरनाक आहेत?
नहीं, मजा आ
आपण आज काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण आज व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर सपोर्ट करा. Thank you.